नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 31 मे 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. शेतमाल गहू आवक 5 क्विंटल जाते 2189. या ठिकाणी कमीत कमी 2100, सरसंद्र 2250, जास्तीत जास्त 2400 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 3 क्विंटल, कमीत कमी 1800, सरसंद्र 1900, जास्तीत जास्त 2000 रुपये क्विंटल जाते पांढरी. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 104 क्विंटल, कमीत कमी 5200, सरसंद्र 5345, जास्तीत जास्त दर 5490 रुपये क्विंटल जाते लाल. शेतमाल तूर आवक 4258 क्विंटल जाते लाल. या ठिकाणी कमीत कमी 6195, सरसंद्र 6480, जास्तीत जास्त दर 6681 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक 120 क्विंटल, कमीत कमी 6201, सरसंद्र 6466, जास्तीत जास्त दर 6731 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते काळा या ठिकाणी आवक 100 क्विंटल, कमीत कमी 6300, सरसंद्र 6400, जास्तीत जास्त 6500 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर 1 आवक 7 क्विंटल, कमीत कमी 7200, सरसंद्र 7200 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक 64 क्विंटल, कमीत कमी 6000, सरसंद्र 7000 रुपये, जास्तीत जास्त 7200 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 11,148 क्विंटल, कमीत कमी 3933, सरसंद्र 4100, जास्तीत जास्त दर 4282 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.